तर सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंढरपुरात आषाढी वारी निमित्त विठ्ठल मंदिराजवळ जी डेकोरेशन लाइटिंग केलेली आहे तीच बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पंढरपूरचा विठ्ठल मंदिराचा परिसरमध्ये लाइटिंग किती सजवलेली आहे, कसं मंदिर दिसतंय आषाढी वारी निमित्त, तर सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघत राहा शेवटपर्यंत, तरच तुम्हाला समजणार आहे की विठ्ठल मंदिर किती सजवलेलं आहे. तर आता आपण विठ्ठल मंदिरापासून चारी बाजूने व्हिडिओ करणार आहे आपण, तर व्हिडिओ नक्की बघत राहा मित्रांनो. तर या ठिकाणी आता आषाढीवारीची गर्दी भरपूर व्हायला लागलेली आहे बघा. तर आज आपण बघा आता इथून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर लाइटिंग बघा इथून पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि विठ्ठल मंदिराचा कळस असेल म्हणा किंवा या बाजूला मंदिराचं डेकोरेशन असेल म्हणा, तर सगळं काय तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता गर्दी असल्यामुळे भरपूर जरा व्हिडिओ काढायला त्रास होतो मित्रांनो, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतोय, तर तरी पण दाखवतो तुम्हाला. तर बघा विठ्ठल मंदिराचं नामदेव पायरी आहे. तर नामदेव पायरीपासून बघा 7 मजली इमारत आहे, बारी लागते त्या ठिकाणी. तर लाइटिंग बघा, अजूनही उजेड असल्यामुळे एवढी व्यवस्थित दिसत नाही, तरी पण परत ना अंधार पडल्यावर कॅमेरा क्लिअर दिसणार नाही, त्यामुळे आत्ताच करत आहे मित्रांनो. तर लाइटिंग बघा कशी दिसायला लागलेली आहे.
तिथं बसू का चपल्याच्या पलीकडे?
7 वाजून 10 मिनिटांनी आपण बाहेर आहे.
8ला बरोबर जेवायचं ना? 8ला जे 8 हा, दर्शन होते मग दर्शन.
7ला आपण आत होतो.
बरं आहे ना?